Vachan dile tu मला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पूर्वा ऊर्जाला सांगत असते की दिव्या जी आहे तिचा भूतकाळ हा अशा पद्धतीचा आहे आणि तिला ना या गरिबीत बिलकुलही राहायचं नव्हतं आणि यासाठी सगळं काही तिनं केलेलं आहे. तिला गरिबीचा तिटकारा होता आणि तिला म्हणूनच हे घर सोडून जायचं होतं असं काहीसं आता म्हटलं जातं. या सगळ्याबद्दल जेव्हा बोललं जातं ना तेव्हा मात्र आता ऊर्जा विचार करत असते आणि त्या दिव्याला इथं उभंही करायचं नाही असा डिसिजन घेते. पण दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं ऊर्जाला आपल्या आईचा खूप जास्त गर्व असतो, म्हणजेच आपल्या आईने आपल्याला लहानाचं मोठं कसं केलं या सगळ्या गोष्टींपासून सगळं काही तिला वाटत असतं. दुसरीकडे हर्षवर्धन हा मात्र आता आपल्या आईवर चिडलेला असतो आणि ही केस ऊर्जा शिंदे म्हणजेच यशवंत शिंदेच्या मुलीनं घेतली आहे असं देखील आता म्हटलं जात असतं. ती माझ्या विरोधात उभी आहे पण तिला कळत नाही आहे की ही केस ती हरणार आहे असं म्हटल्यानंतर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं की ही सुद्धा आधीच तुम्ही माझ्या डोक्यावर त्या मुलीला आणून बसवलं आहे, ती म्हणजे यशवंतची मोठी मुलगी, तरीसुद्धा मी काही बोललो नाही आणि आता ही यशवंतची दुसरी मुलगीसुद्धा माझ्याच डोक्यावर बसून मिऱ्या वाटणार आहे असं देखील आता बोललं जातं. मग इकडे मात्र विजयामध्ये बोलत असते तर हर्षवर्धन चिडतो आणि बोलतो की तुम्हाला किती वेळा मी सांगितलं आहे की मी बोलत असताना मध्ये कोणीही बोलू नका म्हणून, तरीसुद्धा तुमच्या लोकांचं सुरूच असतं का? त्यानंतर आता तू ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप चुकत आहेस असं तुला वाटत नाही आहे का, असं देखील आता आजी ज्या आहेत त्या बोलत असतात. जेव्हा आजी या सगळ्याबद्दल बोलतात ना तेव्हा मात्र आता हर्षवर्धन सांगत असतो की मी आतापर्यंत कोणतीही केस हरलेलो नाही आहे, मग आतासुद्धा मी कोणतीही केस हरणार नाही, मला पूर्णपणे खात्री आहे की ही केस मी जिंकणार आहे असं देखील आता तो म्हणत असतो. त्यावर तुला हा एवढा कॉन्फिडन्स कसा काय येत असतो, कारण ही केस स्ट्रॉंग आहे आणि जर त्या केसमध्ये पुरावे असतील आणि केस जर ती मुलगी जिंकली तर मग तू काय करणार आहे याचा विचारही केला आहेस का, असं देखील आता म्हटलं जातं. केस आणि या सगळ्या गोष्टींना मी माझ्या लेवलला हँडल करतो आई, तुलाही माहिती आहे माझ्यासाठी हे काही सोपं नाही. खरं तर हर्षवर्धनला ना खूप जास्त अहंकार असतो आणि त्याचा अहंकार ना त्यालाच नडणार असतो. आजी मात्र आता म्हणत असतात की ह्याला असं वाटते की या सगळ्या गोष्टी सोप्या आहेत पण त्या इतक्या सोप्या नाही आहेत, याचा अहंकार तर मोडणारच आहे, तेव्हा ह्याला ह्याची किंमत कळेल असं देखील आता बोललं जात असतं. तर दुसरीकडे मात्र आता दिव्या आलेली असते आणि दार जेव्हा आता इकडे उघडलं जातं तेव्हा दिव्याला बघूनच इथे ऊर्जा तिला म्हणते की तू इथे का आली आहेस? त्यावर दिव्या तिला म्हणते की का मी येणार नाही आहे का? मी तर येईनच आणि बघ लक्षात ठेवा मी काय करते ते. आणि असं बोलूनच ती आता घरात शिरकाव करत असते, कारण हे माझं माहेर आहे आणि मी माझ्या माहेरी कधीही येऊ शकते असं दिव्या म्हणत असते. हा का, तू कधी येऊ शकतेस का? पण कशाला आली आहेस? ती पद्मा कुठे आहे सांग. पद्माला बघायला आली आहेस का? म्हणजे तुझ्याच नक्कीच तुझ्या सासऱ्याने पाठवलं असणार आहे. आणि अशा पद्धतीने विचारतेस जसं काही तुझं इथे तू काही ठेवून गेलीस आणि तेच घ्यायला परत आलीस, या पद्धतीने मला विचारतेस. तुला काय वाटतंय? तुला ह्या सगळ्या गोष्टी सोप्या वाटत असतील, पण तुला ना मी काहीसुद्धा देणार नाही आहे. पद्मा तर मुळीच नाही, त्यांची लाचारी करत इथपर्यंत आलीस का? एवढीच जर त्या हर्षवर्धनकडे हिंमत होती ना तर इथपर्यंत यायचं होतं ना. आधीच त्या पद्माच्या घरी तर पोचला होता, मग इथे यायला काय झालं होतं? त्याने तुला पाठवलं का दूध म्हणून? असं आता ऊर्जा आपल्या बहिणीला ओरडून ओरडून बोलत असते. आणि जेव्हा हे सगळं ती काही ओरडून ओरडून बोलत असते ना तेव्हा मात्र दिव्याला राग येत असतो. आणि दिव्या आता ऊर्जाला म्हणत असते की तुला जेवढं सांगितलंय ना तेवढ्या प्रश्नांचं उत्तर मला दे अपेक्षित आहे, जास्तीचं काहीच बोलू नकोस. पद्मा कुठे ठेवलं आहेस पद्माला सांग, पद्माला मी घेऊन जायला आली आहे असं देखील ती आता म्हणत असते. तू पद्माला घेऊन जायला आली आहेस आणि आम्ही असंच तुला सहजासहजी पद्माला मिळवून देऊ असं वाटतंय का? ऊर्जा आता खूप जास्त बोलत असते. खरं तर ते साहजिकच आहे. हे जे काही दिव्या वागत असते ना ते खूप चुकीचे. दिव्या म्हणत असते की तुला सांगावंच लागेल आणि तू कोणाला अरेरावीपणा करून दाखवतेस. पण आता ऊर्जाला दिव्याची सगळी हिस्ट्री कळलेली असते म्हणून ती संतापलेली असते. आपल्या आईनं आपल्याला कसं वाढवलंय या सगळ्या गोष्टी विसरून जातेस का तू? मी कशाला आठवून ठेवू? आणि मला ना या सगळ्या गोष्टीचा मुळात राग येतो आणि म्हणूनच मला या सगळ्या गोष्टी नको आहेत. मग जा ना या घरातून, कशाला आली आहेस या घरात? असं ओरडूनच आता ती बोलत असते. ऊर्जा आणि दिव्यामध्ये आता भांडणं होत असतात आणि तेवढ्यातच तिथे आता पूर्वा येऊन पोचलेली असते. पूर्वा म्हणते की काय चाललंय तुमच्या दोघींचं? अगं थांबा थांबा असं बोलून ती आता त्या दोघींनाही थांबवत असते. आणि त्याच वेळेला आता आई तू बघितलंस का हा ऊर्जाचा ॲटिट्यूड? एकतर एकही केस हातात नाही आहे, आता कुठे एक केस भेटली तरीसुद्धा एवढा रागराग आणि कोणाला दाखवते सगळं करून? तुला माहिती तरी आहे का तुझ्याकडे दीड दमडीचा एक रुपया नाही आहे आणि त्यावर तू मला ही सगळी दादागिरी करून दाखवतेस जे की तुझ्या लायकीची सुद्धा नाही आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी तू कशा काही करू शकतेस? मग आता इकडे ऊर्जा बघत असते, कारण पूर्वा तिला कधी काही सांगितलेलं होतं असेल या सगळ्या गोष्टी आणि त्या सगळ्या गोष्टी ते गिरवत असते आणि ती म्हणत असते की तुला वाटत असेल पण मला ना आई तुझ्या मागून सगळं सांगत असते की तुला काम नाही आहे, तू काही घर वगैरे सांभाळत नाही आहे. मग या सगळ्या गोष्टीबद्दलसुद्धा दिव्या बोलत असते आणि दिव्या या सगळ्या गोष्टी जेव्हा सांगते ना तेव्हा मात्र आता पूर्वा आपलं तोंड उघडते आणि पूर्वा म्हणते की तुला लाज वाटते का गं या सगळ्या गोष्टी बोलायला? बचत गटावर जर माझं घर चालत नसेल ना तर बाकी सगळ्या गोष्टी मेहनत करून मी मिळवेन, पण या सगळ्या गोष्टींचा चुकीचा अर्थ तू काढू नकोस. तुला असं वाटत असेल की तुझ्या घरचे पैसे आम्ही ठेवून घेऊ तर त्याची इतकी आमची ऐपत नाही आहे, एवढी आमची खालची पातळी आलेली नाही आहे की तुझ्या घरच्यांचे पैसे आम्ही ठेवून घेऊ करून, कारण आम्हाला या सगळ्या गोष्टी तुझ्याकडनं नकोच आहेत असं देखील आता रागारागात बोललं जात असतं. कारण आता पूर्वाला खूप जास्त राग आलेला असतो, कारण ज्या काही गोष्टी आतापर्यंत मुलींसाठी केलेल्या असतात त्यातील काहीच गोष्टी आता कमी पडत असतात या म्हणून तर दिव्या आता घरातल्यांची बाजू सावरून न घेता डायरेक्टली तोंडाला येईल ते बोलत असते. म्हणजेच ना तिने आता दिव्याने हर्षवर्धनचीच बाजू घेऊन बोलायचं ठरवलेलं असतं आणि हर्षवर्धनच्याबद्दल ती इतकं काही सांगते ना की ते भयंकर असतं. आणि हर्षवर्धनच्याबद्दल जेव्हा ती बोलत असते तेव्हा मात्र तिचं कौतुकच सुरू असतं, पण जेव्हा आपल्या बाबांबद्दल ती बोलते आणि बाबांमुळेच आपली ही अवस्था झाली असं बोलल्यानंतर पूर्वाला वाईट वाटतं. पूर्वा म्हणत असते की मी माझ्या मुलींसाठी खूप काही केलं आहे, जर मलाही तेव्हाही जमलं नसतं ना तेव्हा तुम्हा दोन्ही मुलींना आणि मी स्वतःही विष घेतलं असतं आणि स्वतःला संपवलं असतं, पण त्यावेळेला मी हिमतीने उभे राहिली का तर मला माझ्या दोन्ही मुलींना मोठं करायचं होतं, त्यांची स्वप्न मोठी करायची होती आणि यासाठी मी हिमतीने हे सगळं केलं आणि आता तुम्हाला हे सगळे दिवस दाखवायला का? मग तरीसुद्धा या बोलूनसुद्धा दिव्याची शांती होत नसते. दिव्या आता रागारागात अजूनच बडबड करू लागते आणि ती आता म्हणत असते की या बाबांमुळे आपली ही अवस्था झालेली आहे, तुला माहीत नाही ऊर्जा, आपल्याला ना आता खूप काही करता आलं असतं, आताही तुझ्याकडे वेळ गेलेली नाही आहे, मला सांग त्या पद्माला कुठे ठेवलं आहेस, जर तू मला सांगितलंस ना त्या पद्माला कुठे ठेवलं आहेस तर ते तुझ्या फायद्याचं असेल. इकडे आता ऊर्जा चिडलेली असते आणि ऊर्जा म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली ग या सगळ्या गोष्टी बोलण्याची, हां तुला काही कळतंय का, या सगळ्या गोष्टी कशा काय बोलू शकतेस तू, मी आता तुला काही सांगणार नाही आणि सारखं सारखं काय पद्माला कुठे ठेवले, पद्माला कुठे ठेवले, मी का सांगू पद्माला कुठे ठेवलं या सगळ्या गोष्टी, आणि मुळात आहे ना तुझ्या घरातल्यांची कोणाचीच गरज नाही आहे आम्हाला. तुला असं वाटत असेल की या सगळ्या गोष्टी तू आमच्याशी बोलतेस करतेस मग आम्ही तुला ह्या सगळ्यामध्ये साथ देऊ, पण आम्ही ना तुला कधीही साथ देणार नाही आणि तुझ्या घरातला एकही रुपया ना आम्हाला नको आहे असं देखील आता ती म्हणत असते. या सगळ्या गोष्टी जेव्हा ती आता बेदखलपणे बोलते ना तेव्हा मात्र आता ती म्हणते की तुमचा माज ना तुमचा माज तर उतरणारच आणि मी तोच उतरवणार. खरं तर ना आता दिव्याने ऊर्जाला पैशांची सुद्धा ऑफर दिलेली असते की हे घे पैसे आणि पैसे घे आणि तुझं तोंड बंद कर आणि त्या पद्माला दे. पण या सगळ्याला ऊर्जाने नकार दिलेला असतो आणि ऊर्जाने अक्षरशः तिला घरातून हाकलवून दिलेलं असतं. पण जाताना सुद्धा दिव्या धमकी देऊन जाते की तुमच्या लोकांचं वाईट होईल, काही चांगलं होणार नाही, तुम्ही मला रडवलं आहे, तुम्हाला सुद्धा मी रडवणार, असं देखील दिव्या आता बोलत असते. आणि त्यानंतर मात्र आता ऊर्जाला राग आलेला असतो, ऊर्जाचा संताप होतो. ऊर्जा म्हणते चालती हो या घरात ना, पुन्हा या घरात पाऊल ठेवू नको, आमचं काय करायचं आहे ना ते आम्ही बघून घेऊ. आणि असं बोलून आता ऊर्जा ही दिव्याला घरातून हकलवून लावते. आणि जेव्हा ऊर्जा दिव्याला घरातून हकलवते ना तेव्हा मात्र आता दिव्या संतापलेली असते आणि दिव्या या सगळ्याचा बदला घ्यायचा ठरवते, कारण तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी ना ह्या वेगळ्या असतात आणि त्यामुळेच ना आता तिला या सगळ्याचा बदला घ्यायचा असतो. दिव्या आता घराबाहेर पडलेली असली तरी ती आता सूडभावनेने बाहेर पडलेली असते, कारण तिला आता खूप जास्त राग येत असतो. तिला आता कळत असतं की या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या भयंकर आहेत आणि त्यातच ती आता टेन्शनमध्ये आलेली असते, कारण ती एका वेगळ्याच कॉन्फिडन्सने घरातून बाहेर पडलेली होती. कारण तिला असं वाटत होतं की आपण या सगळ्यामध्ये जिंकू आणि ह्या घरातल्या सगळ्यांचं तोंड बंद करू, पण ते सगळं काही तिचं फ्लॉप झालेलं असतं आणि त्यामुळे आता तिला खूप जास्त ऊर्जाचा राग येतो आणि म्हणूनच तर ती धमकावून वगैरे तिकडनं निघून गेलेली असते. जशी आता दिव्या तिकडनं निघून जाते तेव्हा मात्र आता खूपच जास्त रडायला येत असतं. इकडे खूप जास्त रडत असते इथे असणारी ही पूर्वा. तर पूर्वाला आता ऊर्जा सावरत असते आणि ऊर्जा म्हणत असते की आई नको रडूस ग, नको त्रास करून घेऊस, मला कळतंय की तुला त्रास होतोय, पण आपण काय करणार, ही दिव्या एवढी नालायक असेल ना असं वाटलं नव्हतं. आणि बघितलंस का आजही ती कसं बोलत होती, म्हणजे तिला फक्त आणि फक्त तिच्या सासरच्यांचं कौतुक आहे, तिच्या वडिलांबद्दल तिला काही वाटतच नाही. इतके दिवस मी तुला या सगळ्या गोष्टींपासून लांब का ठेवलं, या सगळ्यासाठी ठेवलं ना, आणि पण या मुलीने ना सगळ्याची माती माती करून टाकली. मला ना आता या सगळ्या गोष्टी ना एका पॉईंटला नको आहेत. मला असंही वाटतं की तूही ह्या समोर येऊ नये आणि म्हणूनच मी त्यासाठी बरेच प्रयत्न करत असते, पण हे सगळे प्रयत्न ह्या मुलीने सगळे हाणून पाडले आहेत. आणि तूही बघ ना, या केसच्या निमित्ताने का होईना त्या हर्षवर्धनच्या समोर आली. मी नेहमीच विचार करते की तू या हर्षवर्धनच्या समोर कधीच यायला नको, पण आताही असं देवाने घालून ठेवलंय की त्या हर्षवर्धनला आता कायमचं तुला भेटावंच लागणार आहे ही केस चालू असेपर्यंत, असं देखील आता ती म्हणत असते. पण आईला आता ऊर्जा जी आहे ती सावरत असते आणि आईला म्हणत असते की नको तू या सगळ्याचा लोड घेऊ नकोस, काळजी करू, मी आहे ना, मी असताना तू टेन्शन घेऊ नकोस, असं बोलून ती आईला सावरून घेत असते. आईला ती जवळ देखील घेते आणि माईचा आधार देत असते.
जेव्हा आता ती तिला मायेचा आधार देते तेव्हा आता तिला बरं वाटतं. आणि दुसरीकडे मात्र आता शौर्य जो आहे तो मात्र आता एकटक त्या ऊर्जाच्या फोटोकडे बघत असतो. त्यालाही आता एकदम भारी वाटत असतं आणि मग तोही विचार करत असतो की मी कधी एवढा कोणत्या मुलीचा विचार करत नाही, पण ह्या वेळेला मला जे काही पटलं आहे ना ह्या मुलीबद्दल या वाटतंय ना ते खूपच जास्त भयंकर आहे. म्हणजे मला असं वाटतंय की या मुलीच्या अक्षरशः मी प्रेमातच पडलेलो आहे. आणि असं बोलून आता तो बघत असतो आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी बोलतो ना तेव्हा मात्र तो एवढा हरवून जातो की त्याचं त्यालाही कळत नाही. तो म्हणत असतो की पहिल्यांदा माझ्यासोबत हे सगळं झालंय, मी असं कोणाच्याही प्रेमात पडतच नाही, पण आज मी पहिल्यांदा असा प्रेमात पडलो आहे आणि मी जेव्हा तुला हे सगळं सांगेन तेव्हा तू काय रिॲक्ट होशील खरंच मला माहीत नाही, पण कायम मी तुझ्यासोबत आहे असं देखील बोलून तो आता सावरत असतो. पण दुसरीकडे त्याच्या हेही लक्षात येतं की जेव्हा त्या ऊर्जाला कळेल की मी हर्षवर्धनचा मुलगा आहे तेव्हा ती माझ्यासोबत बोलेल का, माझ्याशी संबंध ठेवेल का, हे एक अनेक विचार त्याच्या डोक्यामध्ये येत असतात. आणि मग काय, तो त्याच गोष्टीचा विचार जास्तीत जास्त करत असतो. त्यानंतर तो हाही विचार करतो की घरातल्यांनासुद्धा ऊर्जा पसंत पडेल का, मग ह्याही विचारांमध्ये तो हरवून जातो. आणि ऊर्जाची आई पूर्वा आमच्या नात्याला सहमती देईल का, या गोष्टींचा विचार करत असताना त्याला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. मग आता तो विचार करतो की मला खरंच ऊर्जाचं प्रेम भेटू शकतं का, या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतानाच त्याला कळत नसतं की काय करू. पण दुसरीकडे मात्र आता उद्या केस असते आणि त्या केसची तयारी सुरू असते. केसची तयारी सुरू असतानाच आता मात्र काय करायला हवं म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील त्याचा अभ्यास ना ऊर्जा आदल्या रात्रीच करत असते. कोर्टामध्ये उद्या तिची पहिली केस असते आणि त्या केसमध्ये कसं बेधडकपणे बोलायचं याची प्रॅक्टिस ती करत असते आरशामध्ये स्वतःला बघून. आणि त्याच वेळेला ती नेमका कलमसुद्धा विसरलेला असते. मग ती म्हणते की उद्या उद्या सगळं काही आहे आणि मी कलम कसा काय विसरू शकते, बापरे नाही, हे असं व्हायला नको, काही झालं तरीसुद्धा मला बघायला हवं माझा अभ्यास कुठेतरी कमी पडतोय का, आणि माझा जर अभ्यास कमी पडत असेल तर मला या सगळ्याकडे लक्ष द्यायला हवं. मग आता ती पुन्हा एकदा ती कलमं वगैरे वाचायला सुरुवात करते. तर आईला अचानकपणे जाग येते आणि आई जी आहे ती मात्र आता बघत असते आणि आई म्हणते की काय चाललंय तुझं आणि काय करतेस तू, अगं झोपायचं नाही आहे का? त्यावर ती म्हणते की हो आई, झोपायचं आहे, जरा थांब, मी एवढं सगळं मॅनेज करते आणि झोपते. आणि असं बोलूनच ना आता मात्र ती पुन्हा एकदा ती कलमं वगैरे बघते आणि मग तिच्या लक्षात येतं की ते 74 कलम आहे आणि मग पुन्हा एकदा कलमची प्रॅक्टिस ती करू लागते आणि ती आरशात बघून बोलत असते. आरशात बघून बोलत असताना आता कुठे थोडाफार का होईना तिच्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला असतो आणि तिला आता लवकरात लवकर जाऊन या सगळ्यामध्ये डिस्कशन करायचं असतं, कारण उद्या तिची केस असते. आता तिला झोपही लागत नसते. बरोबरच आहे, तिला झोप तरी लागणार कशी, कारण झोप लागली तर कसं व्हायचं, कारण अभ्यास तर करायचा आहे आणि अभ्यास करूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मांडायच्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा ती विचार करते तेव्हा आई मात्र निवांत झोपलेली असते, पण तिला ना आता या सगळ्याबद्दल व्यवस्थित अभ्यास करायचा असतो, कारण केस हर्षवर्धनच्या विरोधात असते आणि तिला ती केस जिंकायची असते, कारण तिच्याकडे खूप मोठे असे पुरावे असतात आणि ते पुरावे घेऊनच ती आता पुढे येणार असते. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तिला कळतात आणि मग ती मात्र स्वतःला आलेला घाम वगैरे पुसते आणि हिमतीने तयार होते. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतरच आता मात्र इकडे आता तयारीला ती लागते आणि बाबांचा आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद वगैरे घेते आणि ती मात्र आता लगेचच जायला निघते. तर समोर हर्षवर्धन आलेला असतो आणि हर्षवर्धन म्हणतो की तुला ऑल the best, तुझी माझ्यासोबतची ही पहिलीच केस आहे, मलाही आनंद आहे की तू केस लढतेस. मग आता असं बोलल्यानंतर शौर्यही त्यांच्यासमोर उभा असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि त्याचसोबत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.